सर्व सरकारी कामं आम्हाला तुम्ही सांगता, तुम्ही हे काम करा ते करा, आम्ही डोळे झाकून सगळे सरकारचे कामं करतो. म्हणून यांनी आमची दखल घ्यायला पाहिजे. सरकार काय झोपलंय का?
आमच्या एवढेच रास्त मागण्या आहे की त्यांनी आम्हाला वेतनाच्या निम्मे आम्हाला अर्धी पेन्शन दिली पाहिजे.
जोपर्यंत आमचं मागणं मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
काही वाक्यांची तोडमोड करायची नसते हे जरी आपल्याला जाणीवेचं असलं तरी सुद्धा आपण एखाद्या वाक्यामधला बदल तर सहज सुचवू शकतो. वाक्य असं आहे की स्त्रियांच्या शिक्षणामुळे देशाची उन्नती होईल, त्यामुळे स्त्रियांनी शिकणं आवश्यक आहे. आज सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीच्या दिवशी याच वाक्यामध्ये मला थोडासा बदल करावा वाटतोय. सर्वच स्तरातील स्त्रियांनी शिकलं म्हणजे देशाची प्रगती होईल असं वाक्य आपण सहज वापरलं पाहिजे. अर्थात सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीच्या दिवशी त्या निमित्ताने हे वाक्य मी असं का बदल करून सुचवतोय याचं एक कारण आहे. कारण आज आपण सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीच्या दिवशी त्यांना अभिवादन जरी करत असलो तरी सुद्धा एक सावित्री माय अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. तुम्ही म्हणाल कुठली कहाणी सांगतोय का? अजिबात नाही. तुम्ही म्हणाल कोणाचं दुःख मांडतोय का? अजिबात नाही. तुम्ही म्हणाल एखाद्या चित्रपटाची स्टोरी सांगतोय का? तसंही अजिबात नाही. पण ती खरंच न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. तिला तिचा हक्क हवा आहे आणि तिचा हक्क ती न्याय मार्गाने मांडते आहे. अगदी मी लहान असल्यापासून तिच्या मोर्चाच्या कहाण्या मी ऐकतोय, तिच्या आंदोलनाच्या मी अनेक गोष्टी ऐकलेल्या आहेत, पण तरीही सरकार कोणतंही येवो तिला अजूनही न्याय मिळालेला नाही. हो, मी अंगणवाडी सेविकांबद्दल बोलतोय. त्याच अंगणवाडी सेविका ज्या ग्रामीण शिक्षणाचा खरा पाया आहेत. घरातली शेंबडी पोरं जेव्हा घरी सांभाळणं होत नाही अशांना किमान शाळेत नेऊन बसवावं ही आजही आपल्या ग्रामीण भागाची मानसिकता आहे. आणि या मानसिकतेतलीच ही सगळी पोरं स्वतःच्या पोटच्या लेकरासारखी सांभाळणारी आमची अंगणवाडी सेविका म्हणजेच गावची ताई. त्या ताईंनी आतापर्यंत काय काय सहन करून आपला संसार चालवून संसाराचा गाडा ओढत ओढत गावची पोरं शिकवली असतील. क ख ग घ ची खरी ओळख ज्यांना ज्या वर्गामध्ये होते, कपडे कसे घालावे, कसे राहावे, हात कसे धुवावे यासारखं अगदी जीवनमूल्य सांगणारं शिक्षण जी माणसांच्या अंगात उतरवते अशी ताई आज न्याय मागते आहे. हो, ती आज न्याय मागते आहे कारण तिच्या न्यायाला आजपर्यंत कोणत्याही सरकारने कधीच साथ दिलेली नाही. दरवेळी अधिवेशन असलं की अधिवेशनावरती एक मोर्चा ठरलेला असतो. तो मोर्चा असतो अंगणवाडी सेविकांचा. अंगणवाडी सेविका त्यांच्या आयुष्यात असं काय मागत असतील सरकारला?
जे तोटकं मानधन मिळतं सरकारच्या वतीने त्याच मानधनाच्या मध्ये थोडीशी वाढ, आणि हो अजून काही सुविधा हव्या असतील त्या पण देशाच्या लेकरांसाठी. अहो, या सगळ्या गोष्टी मागत असताना त्यांचे मूलभूत हक्क सुद्धा सरकार पूर्ण करू शकणार नसतील तर आपल्याला शिक्षण व्यवस्थेचा पुन्हा एकदा विचार करावा लागणार आहे का? कारण शिक्षण व्यवस्थेचा अतिशय महत्त्वाचा आणि पहिला टप्पा म्हणजे अंगणवाडी सेविकांच्या हातातून जातोय हे आपण विसरलोय का? बालसंगोपनावरची जाडजाड पुस्तकं वाचून ज्यांनी PhD केल्या त्या सगळ्या लोकांना या विषयापर्यंत कधी पोचायची गरज वाटत नाही? स्वतःला शिक्षण सम्राट, शिक्षण महर्षी म्हणवणाऱ्या अनेक शिक्षण मंत्र्यांना कधी या विषयावरती प्रकाश टाकावासा वाटला नाही? अगदी सुप्रीम कोर्टाच्या दारापर्यंत जाऊन स्वतःचं गाऱ्हाणं मांडणाऱ्या या स्त्रियांचं कधी आयुष्य असतं हे आपण समजून घेणार नाही का? आणि म्हणूनच या अंगणवाडी सेविकांच्या आयुष्यात आपण प्रकाश पाडला पाहिजे. आज तो दिवस चिंचला गेला पाहिजे, कारण आज सावित्रीमाईची जयंती आहे म्हणून.
अंगणवाडी ताईला मानधन नको तर वेतन हवं आहे. अंगणवाडी ताईला पेन्शन हवं आहे की जी म्हातारपणाची सोय मागते आहे. अंगणवाडी ताईला कोर्टानेच ग्रॅज्युएटी पात्र म्हणून अंगणवाडी ताईला घोषित केलेले आहे, परंतु शासन कोर्टाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाकडेही दुर्लक्ष करत आहे. 300 रुपये मानधनावरून आजपर्यंत 10,500वर पोहोचलेले आहे, परंतु इतकी कमी मानधनवाढीवर कसं अंगणवाडी ताईने तिचा उदरनिर्वाह करावा?
या सगळ्या अंगणवाडी सेविका आपलं जे मागणं मागताय, वर्षानुवर्ष त्यांना त्याच त्याच गोष्टी का मागाव्या लागत असतील हा प्रश्न आपण आज विचारला पाहिजे. कारण आजचा दिवस म्हणजे त्या स्त्रीचा दिवस आहे ज्या स्त्रीने आयुष्यामध्ये प्रसंगी लोकांचं शेण अंगावरती घेतलं, पण माझी लेक शिकली पाहिजे म्हणजे माझ्या देशाची प्रगती होईल असं स्वप्न बघितलं होतं. त्या स्त्रीच्या आयुष्यात तिने तिचं काम तर ती करून गेली, पण या शिकलेल्या स्त्रियांच्या आयुष्यात उभ्या राहिलेल्या प्रश्नांना उत्तर कोण देणार? सरकारची कुठलीही कामं आली की आपल्याला हक्काची माणसं असतात, एक म्हणजे मास्तर, आणि त्या मास्तरांची सुद्धा हक्काची जागा असते ती म्हणजे अंगणवाडी सेविका. अगदी छोट्यातल्या छोट्या गावच्या कार्यक्रमापासून तर मोठ्यातल्या मोठ्या एखाद्या राष्ट्रीय मोहिमेपर्यंत सगळ्या गोष्टींना अगदी तल्लखपणे काम करणाऱ्या या अंगणवाडी सेविकांना कोणतं सरकार न्याय देईल हा प्रश्न या निमित्ताने विचारला गेला पाहिजे आणि या प्रश्नाला कुणीतरी वाचा फोडली पाहिजे असं प्रामाणिकपणे वाटतं. अर्थात सरकार आली की सरकार निघून जातात, पुन्हा दुसरं सरकार येतं, मागण्या मात्र जशाला तशा राहतात आणि या अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांचंही अगदी तसंच झालं आहे. दरवेळी सरकार समोर जायचं आणि आपल्या प्रश्नांचा पाढा वाचायचा आणि विरोधातल्या असलेल्या माणसांनी आम्ही कसे तुमच्या सोबत आहोत आणि पुन्हा एकदा आता आपल्याला जोरदार लढाई लढायची आहे असं म्हणून त्यांना उद्युक्त करायचं, हा खेळ कधीपर्यंत चालणार आहे? या स्त्रियांच्या आयुष्यात आज सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीच्या दिवशी तरी प्रकाश पडणार आहे असा विचार तरी कधी कोणी करणार आहे का? हा खरा प्रश्न आहे.
खरं तर प्रश्न अनेक आहेत, पण हा एक प्रश्न अगदी छोटासा आजच्या दिवशी तुमच्या समोर मांडावासा वाटला म्हणून बोलतो आहे. धन्यवाद.